तर हे मी इथं ठेवलंय, छान टाकलंय कवरेजमध्ये. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मम्माने आणि हा मम्माने बेल्ट आणलाय. तुला हे बघायचं होतं का? हे बघायचं होतं का? ओ ओ अव्यांश जस्ट उठला, 2:30 वाजलेत आता, अर्धा तासात येईलच त्याची केअर गिवर पण. अजो बोबडो.
इथे ठेवून देऊ ना.
हो ठेवायचं ना, मला आधी हे लावून घेतो म्हटलं, मग ते हे टाकावं लागेल आणि मग 2च मिनिटं झालं. हा आधी तेच लावावं लागेल ना. आधी कार्पेट टाकावं लागेल. थांबा, कार्पेट. बेटू बेटा बेटू बाजूला.
ठेव इथेच ठेवून.
हा ठेवायचं. बाजूला वा, बाजूला वा, बाजूला वा, बाजूला वा.
ए बाळा,
बेटा थांब, अजून टाकाय लागतं रे बाबा, ते टाकायचं अजून.
अरे थांब रे जरा.
तो तिकडे बस बस ना, इकडे यायचं.
बाजूला हो रे बाळा, इकडे येतो.
इथं चल घे.
संसार पाहिजे.
माझं बेल्ट बाबा. थांबा, तुम्ही इथंच थांबा, तुम्ही जागेवरच थांबा. तुला कशी भीती वाटते? हा बस झालं का? बस इकडं खूप जवळ आहे, याला जाता नाही येत अविनाशला ना. थोडं तिकडे. हां बस.
हे इकडे करायला घेतो ना.
काय राहू दे ना एवढी जागा पप्पा.
तो बसतो ना त्याला ते बरं लॅपटॉप नाही.
आपण बघ, तो शक्यतो तिकडेच असतो. राहू दे, याला मोकळं खेळता येईन जरा. त्याला जर वाटलं तर त्यावरून करू आम्ही परत. राहू दे.
बरं हे टाकायचं आहे का लगेच?
हो थांबा, नाही नाही थांबा थांबा, एक एक मिनिट ना माझं.
काय आहे तुझे बेटा? काय आहे तुझ्या हातात?
अरे तू काही कर.
काय काय काय
मला वाटलं हे होतं की काय?
काय चिया?
नाही.
मग उद्या ती झाडूवाली बाई नाहीये,
हं?
झाडूवाली बाई रक्षाबंधनला चालली.
उद्या का? म्हणजे उद्या ती नाहीये.
हा पण ठीक आहे ना.
एकच दिवस का 2 दिवस?
अजून एक कुठे? एकच दिवस आहे कसं. अजून एक खुशी कुठे गेली इथली?
तू आता कुठे टाकली?
हा येते. चल तुला बाजूला. तू काय करतोय?
सोडलं ते त्याच निघालेलं दिसतं मला.
नाही नाही, मी तुला आता देणारच नाही. डायरेक्ट हे डस्टबिन मध्ये जाणार आहे. काही खेळायचं नाही. चक चक करू नको.
ते हे करून टाक.
नाही, मी फेकणार ते आता. तू जर असं खात असल तर काय उपयोग आहे त्याचा? वाळलं बाबा इथं. तू असं खायला तर कसं होणार? दे इकडं ते मी टाकून.
खुर्ची घ्यावी लागेल तुला.
पॅन्ट लूज झाली गे माझ्या. मी वापरली हातकडे. आता तुला चढता येणार आहे का त्याच्यावर? कुठे तुला चढता येणार आहे का?
पण तो बसेल का त्याच्यावर? का लहान पडतंय?
पप्पा अहो सगळं असं काय झालं याला? नाही ठीक आहे पप्पा, बऱ्यापैकी झाकतंय, काय टेन्शन नाही. जे आपल्याला जसं पाहिजे होतं ना तसं झाकतंय. नाही माहिती कशाचं आहे हे बघा, असं आहे फक्त.
नाही, मला वाटलं तूच काढलं होतं ना ते.
नाही, याच्यावरच होतं वरती. हे असंच आहे कशाचं तरी. मग टाकून देऊ का?
नाही, थांब जरा. कशाचं तरी कवर आहे ते का?
काय येवा पप्पा, हे असं होतं असं म्हणजे हे असंच होतं, मलाच माहित नाही कशाचं आहे बघा.
आठवण नाही बा कशाचं.
मला पण नाही आठवत आहे, काय करू. आणि ते त्याला झाले 1-1.5 वर्ष असंच ठेवलंय.
ते बघू. टाकून दे मग.
हा ना, मी म्हटलं याच्यावर छान असं छान आहे ना टिपॉय ठेवते.
ठीक आहे.
आर्टिफिशियल टिपॉय म्हणजे आर्टिफिशियल काहीतरी असं छान नाही का, डेकोरेटिव्ह आयटम्स माझ्या डोक्यात आहे.
आवर.
पण आधी थांबा ते केक होऊ दे. आता शिकताच कवर ठेवलेला आहे, छानपैकी दिसतोय. त्याच्यामध्ये मी पप्पा मी कैची याच्यावरच ठेवली आहे, ठीक आहे.
हा
कैची ठेवली पहिल्या कप्प्यात, पहिल्या कप्प्यामध्ये कैची ठेवली, कैची.
हा, ठीक आहे.
हा आता ते आधी त्याच्यावर काहीतरी वजन ठेवावं लागेल. सध्या तर मी हे ठेवते असं छान. याच्यावरती बघू काहीतरी.
हँडवॉश करा आधी, परत मला वाटतं या दोघांना बनायला लागेल. तूप टाक त्याच्यामध्ये.
आऊ, भाता कोणाला खायचंय? भाता कोणाला खायचंय?
अरे बापरे.
एवढं टाकू?
थोडं दिसते का ग ती वरतून? पॉय दिसत नाही ती पॉय?
नाही दिसत आहे काहीच.
हा, ठीक आहे ना, फक्त ते वजनासाठी. तर हे मी इथं ठेवलं आहे, छान टाकलंय कवर, याच्यामध्ये कैची पण टाकली आहे. आता त्याच्यामध्ये काहीतरी फ्लॉवर्स माझ्या डोक्यात आहे, ते मी आणते. छान डार्क आणायला लागेल, कारण वॉल अशी व्हाईटिश कलरची आहे ना, त्या हिशोबाने आणेल. बघू आता, थोडंफार दिसतंय की नाही ते टाकल्यावर दिसेल.
हम्म.
है ना? ठीक आहे, जा जेवण करावे. रेडी. आणि केस ज्या दिवशी माझे धुतले जातात ना त्या दिवशी सगळे असे. ठीक आहे, तर बेडचं काही काम आहे आणि प्लस राखी आणायची मेन म्हणजे. तर आता निघालेत आणि त्या दिवशी पापड राहिलेले ते पण राहिले, ते पण एक बघते.
लहान मुलांचे.
अच्छा, घोडा आहे का त्याच्यावर?
हा, ते काय युनिकॉर्न काय बोलतो?
युनिकॉर्न. पण मग रक्षाबंधन युनिकॉर्न बांधायचं
काय माहिती आता, त्या जे येते बाजारात ते आणावं लागतं.
आई शपथ.
<laughs>
ठीक आहे.
मुलींची rakhi.
कोणती?
ती
ही ही का? अच्छा. किती किती झाले?
60 रुपये.
काही कमी?
कमीच 60.
अरे बापरे.
आता 10 रुपयाला स्वस्त, अजून काय पाहिजे? किती मारायचे फोन?
एक मारायचं याला एवढ्या डिस्टन्स नाही इथे. अशी डिझाईन नाही होणार का?
नाही, मारू का?
हा.
बोला, पुढं पुढे बोला.
अजून एक मारून ठेवा नाही म्हणून. हा. थोडं जवळ मारावं तर. हा.
आणि याचे याला इथं व्यवस्थित नाही पड लागलंय, हे करा आणि अजून एक इथं करा.
हे.
झाले नाही म्हणून एक्स्ट्रा सांगू का? लावायचं का? नाही, ठीक आहे, दोनच सांगितलं ते.
एकच मारलं त्याला, त्याला एक केलं आणि दुसरं केलं.
हा. हो, हे आधीच थोडं झालं, ते केलं, हे दोन किती झाले?
20 रुपये.
किती?
20.
आई शपथ, खूप झालेत काका. नुसतं टक मारलं तुम्ही.
हा.
नुसतं टक केलं.
1200 रुपयाची मशीन आहे ती. केवढ्याची?
1200ची आहे.
हा.
1200ची मान्य आहे, पण होल मारलं तुम्ही ना मला, एवढ्यालाच मारलं.
हो ना, मग बरोबर आहे ना.
नाही, 20 रुपये खूप झाले.
मी कुठं मला त्याला हे मारलं मग. 20 रुपये आहेत का?
हे काय काका, 15 रुपये देते. Thank you काका.
10 रुपये, 5 रुपये.
नाही ना, 1200ची मशीन आहे, पण माझी एकटीला थोडं पूर्ण तुम्ही आयुष्यभर वापरणार आहे. नाही ना काका. ये निकाल. नहीं, हील्स रहते तो अच्छा लगता.
इसमें का हील्स का ऐसा तो ये आएगा.
हम्म?
इसमें का हील का चाहिए तो ये वाला आएगा.
ये कुछ क्या बोल रहे हो? कौन सा वाला?
ये ले लीजिए, 180 का अकेले.
इसका?
चप्पल हल्की आएगी दीदी भी इसमें पसंद आएगा तो फिर ले लीजिए, नहीं तो 200 रुपये का भी बेचते हैं. क्वालिटी अच्छा रहता है इसमें.
लेने के लिए कुछ नहीं है.
हल्की चप्पल रहेगी वो पर अच्छी रहेगी.
ठीक है, मुझे थोड़ा नहीं लग रहा है वो.
गले की माला. मुझे रबर लिया था 10 वाला और लेना था तो ब्लैक में नहीं, दूसरे कौन से कलर है?
ब्लैक में. ये सब है ना.
हाँ। वो जो बड़ा वाला लिया था उसमें कौन से कलर है? उसमें एक ब्लैक दे दो. नहीं नहीं नहीं, वो बड़ा वाला मैं ये हाँ.
इसमें. इसमें इधर.
नहीं नहीं, वो जो मैंने 10 का लिया था वो यही है क्या? इसमें और कौन सा कलर है?
इसमें ये है.
ये कलर है. नहीं, मैं चाहती हूँ मैं ब्लैक ही लेती हूँ, है ना? एक ब्लैक लेती हूँ भैया, ठीक है.
आऊ चाव चाव आधी आ आ.
लाईट लावतात थोडा वेळ.
ये इकडे.
थोडा वेळ लाईट लावतात, 1-2 मिनिटं. आला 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 आला, पळा पळा पळा.
हे घे, हे घ्या.
हा.
अरे चार्ज कर, चार्ज कर, त्याच्याशिवाय बोलता नाही येणार तुला.
हा, पळा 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 पळा.
आऊ चाव, हे नाही खायचं आऊ, हे घे, हे चार्ज करायचं.
जायचंय ना?
बाहेर जायचंय ना हो. हे बघ काय आहे? काही नाहीये.
तो हे.
अरे अव्यांश किती खराब आहे. नाही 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 नाही.
पळा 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 पळा. त्याने त्याच्या हातानेच घेतला रे पराठा. पळा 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 का पळा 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 पळा.
खाल्ला का त्याने पराठा?
घेतला त्याने तो पुटका आहे तोंडामध्ये, इथून घेतला. हळूहळू. अव्यासाठी मी आता 6:30 वाजले, तर अव्यासाठी असं छानपैकी वरणफळ बनवते. तर हे वरणफळ बनवणं खूप सोपं आहे. रेसिपी मी ऑलरेडी म्हणजे मी नक्कीच शेअर करेलच तुमच्यासोबत. तर छान असं बॉईल होऊ द्यायचं नाजूकशा कढईमध्ये असं वरणफळ. आणि याचं बघा इथे काय चाललं. अहो काय करतो बेटा? भांडे रोज काढतो याच्यातून, रोज भांडे काढतो, रोज खाली टाकतो. तर छान असं वरणफळ बनवलं आहे अव्यासाठी. ते आता मस्तपैकी कमी गॅसवर होऊ देते. त्याला काय शिजायला जास्त वेळ लागत नाही, बट.
पोळ्यांचं तर होईल तोपर्यंत भांडी लावायची आहे. जरा खाली घेऊन जायचं जरा वेळ. मी गावात वगैरे गेली, राख्या वगैरे आणल्या. त्याच्यानंतर असंच चक्कर मारून परत त्या एक्झिबिशनमध्ये गेलेली. तर म्हटलं चला असं काहीतरी बघूयात. चप्पलमध्ये बघितलंच नव्हतं, म्हटलं यूज करायला वगैरे असं बघायचं होतं. घेतल्या नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे, पण मला समहाऊ 250-300च्या मानाने ते काही इतकं आवडलं नाही. मग तिथून परत रिटर्न आली, पण येताना पापड वगैरे घेऊन आली परत, कारण पप्पांना ते पापड खूपच आवडलं. आणि त्याच्यानंतर मग राख्या वगैरे गावात गेली होती घ्यायला, तर बापरे राख्या एवढ्या महाग होत्या, पण मग माझ्या हिशोबाने मी साधे सिंपल अशा घेतल्या, कारण मला माझ्या भावांना वगैरे पण बांधायच्या आहेत. तर रक्षाबंधनाचा व्लॉग उद्या येईलच. तर त्याच्यानंतर म्हटलं आणि अव्यांशना मग त्याच्या आजकाल एवढी मस्ती चालू असते की बस कधी, मग म्हटलं चला तर तुमच्याशी क्विकली ह्या गोष्टी शेअर करते आणि व्लॉग पण एंड करायचा राहिला होता. तर हा व्लॉग मी इथे एंड करते. आणि हां, जे मी Fridge cover आणलं ते खरंच खूप सुंदर आहे. मी पहिले फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केलेलं, त्याच्या ते एक्झिबिशनमध्ये बघितलेलं, पण कॉस्ट वाईज मला ते जरा नाही पटलं, म्हणून मग मी ॲमेझॉनवरनं मागवलं आणि ॲमेझॉनवरती सध्या सेल चालू आहे, त्याच्यामुळे मग छान मिळालं. तर चला म्हटलं एक एक गोष्ट आता किचनमध्ये जरा छान करूयात इम्प्लिमेंट वगैरे. आहे अजून एक गोष्ट प्लॅन, पण ती आत्ता नाही सांगेल, नंतर कधीतरी जेव्हा होईल तेव्हा सांगेलच. तर आत्ताच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि बेल्टसुद्धा खरंच खूप क्वालिटी सुंदर आहे. मला वाटलं नव्हतं एवढे सुंदर, पण मला ते होल पाडायचे होते म्हणून मी पप्पांचा एक बेल्ट होल मारायचा होता आणि माझा पण, कारण आता कमर तशी 28 झालेली आहे आणि खूप बरं वाटलं, म्हणजे वेट त्या मानाने बरंच कमी झालेलं आहे. तर मग ते बेल्टचं काम करायचं होतं, ते केलं. आणि एवढंसं फक्त एक होल मारायचे ते काका मला 20 रुपये सांगत होते, म्हणून म्हटलं नाही मी 15च देणार आहे. तर खरंच काही काही लोकं खरंच खूप लुटतात. सो चलो व्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि हो, do subscribe, comments and share. Bye.